चोकाक परिसरात वटपौर्णिमा उत्साहात साजरी. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथे महिलांनी वटसावित्री पौर्णिमा साजरी केली.
मराठी संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्शन बांधुनी नात्याचे बंधन करेन, साता जन्माचे समर्पण असे संबोधत वटवृक्षाला सात फेऱ्या मारत जन्मोजन्मी हाच पती मिळू दे म्हणत एक फेरा आरोग्यासाठी, एक फेरा प्रेमासाठी, एक फेरा यशासाठी, एक फेरा दीर्घायुष्यासाठी, एक फेरा तुझ्या माझ्या अतूट आणि सुंदर नात्यासाठी, अशीच असावी तुमची माझी साथ, प्रत्येक क्षण हा नवी सुरुवात, थोडंसं भांडण थोडासा रुसवा असावा, असेच वाढो नात्यात गोडवा, असाच असू दे हातात हात, जन्मोजन्मी लाभावी तुमचीच साथ, असं म्हणत मोठ्या उत्साहाने वटपौर्णिमा साजरी केली. खास महिलांसाठी सेल्फी पॉइंट तयार करण्यात आला असून अनेक महिलांनी सेल्फीचा आनंद लुटत हा सण साजरा केला. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, चोकाक.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.